याची एकदा शूटिंग करतो. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल आहे बघा, सुखदेव महादेव सापनर, राहणार लिंबोटी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर आहे 9623372235.
आता हा वळू किती वर्षाचा आहे?
हा वळू आहे सर 2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा.
हां.
दोन दाती झाला?
हां, दोनदाच झाला आता.
तर हा प्रदर्शनामध्ये आणला का विकायसाठी आणला?
नाही नाही, प्रदर्शनामध्ये आणलेला आहे.
प्रदर्शनासाठी.
हां.
अंदाजे किंमत किती असते आता याची?
आता याची किंमत बघा 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये किंमत आहे.
हां.
याला तयार होण्यासाठी काय काय खुराक चारता आणि वैरण काय काय देता?
त्याला सध्याला पेंड, पीठ, हरभरा पीठ, उडीद मिक्स करून ते पेंडामध्ये मिक्स करून चारतात ते.
दिवसाला किती किलो खुराक खाऊ घालतात?
दिवसाला त्याला कमीत कमी 5 किलो खुराक.
5 किलो खुराक.
हां, 5 किलो खुराक.
आणि किती आहेत तुमच्याकडे आता देवणी?
आता देवणीचा हा एकच आहे, लाल कंधारी 2 वळू आहेत आणि हां देवणी एक.
लाल कंधारी दोन आणि देवणी एक आहे. जर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना गाई भरवण्यासाठी आणायची असेल तर तुमच्याकडे ते आणू शकतात.
हां, आणू शकतात.
तर तुमचा फीस किती असते?
पीस आमची 400 रुपये घेतो आम्ही एका गाईसाठी 400 रुपये.
एका गायला भरवण्यासाठी 400 रुपये.
हां.
तर याच्यापासून वार्षिक उत्पन्न किती मिळतं तुम्हाला?
ह्याच्यापासून वार्षिक उत्पादन म्हणलं तर आपलं गाईचं ब्रीडिंगचं भेटते आपल्याला कमीत कमी एक 2 लाख रुपये.
2 लाख.
आणि बक्षीस वगैरे म्हणलं तर एक दीड लाख रुपये समजा.
साधारण 3-1 लाख रुपये तुम्हाला
3-1 लाख रुपये वार्षिक उत्पन्न भेटू शकते आपल्याला.
एका वळूपासून.
हां, एका वळूपासून.
तर बरेचसे शेतकरी आता जर्सी गायकडे वळालेले आहेत, तर त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
जर्सी कसं आहे सर, आता ते तेवढं आपलं देवणी गाय किंवा लाल कंधारी गाईचं दूध हे अतिशय उत्कृष्ट असतं आणि ते चांगलं राहतात समजा साधारण.
जर्सीपेक्षा.
हां, जर्सीपेक्षा.
आणि देशी गोवंशापासून आपण उत्पन्न मिळवू शकतो जर्सीपेक्षा पण जास्त.
हो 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 हो. Thank you sir. Okay.